लग्नाची बेडी या मालिकेच्या 26 मार्चच्या भागामध्ये मधू आता सिंधू आणि इकडे अन्वीच्या रूमच्या बाहेर उभी असते आणि आता ज्या वेळेला सिंधू बाहेर येते, अन्वी आणि सिंधू दोघीजणी दचकतात. त्यावेळेला मधू म्हणते, काय झालं तुम्हाला इतकं दचकायला? सिंधू म्हणते, काही नाही, तुम्ही अचानक समोर आलात ना, तुमचं काही काम होतं का? यावरती मधू सांगते, हो, मला ते रिपोर्टबद्दल तुझ्याशी बोलायचं होतं. मग अन्वी म्हणते, तुम्ही दोघीजणी बोलत बसा, मी जाते. मग मधू आणि सिंधू दोघीजणी रिपोर्टबद्दल बोलतात, पण मधूच्या डोक्यामध्ये विचार असतो, सिंधू काहीतरी लपवते का माझ्यापासून, म्हणजे तिला इतकं दचकायला काय झालं मला पाहिल्यावरती. तोपर्यंत इकडे आता रत्नाकर राजश्रीला गोळ्या देत असतो आणि तिची सर्वतोपरी काळजी घेण्याचा प्रयत्न करत असतानाच तिकडे रुक्मिणी येते. रुक्मिणी म्हणते, रत्नाकर आणि राजश्री, मला तुमच्या दोघांशी खूप महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे. रत्नाकर म्हणतो, काय झालं वहिनी, काही प्रॉब्लेम आहे का? म्हणजे काही प्रॉब्लेम असेल तर बोल ना. यावरती रुक्मिणी म्हणते, प्रॉब्लेम असा काही नाही आहे, पण मला अन्वीची खूप काळजी वाटते. म्हणजे बघा ना, तिचे आई-वडील इकडे नाही आहेत, ती माझी जबाबदारी आहे, तर मला असं वाटतंय तिचं शिक्षण पण आता पूर्ण झालेलं आहे, तर आपण तिच्या लग्नाचा विचार करूया का? यावरती रत्नाकर म्हणतो, पण वहिनी इतक्या लवकर तिचं लग्न? राजश्री म्हणते, हो वहिनी, आपण इतक्या लवकर तिचं लग्न का बरं लावून देतोय? त्यावरती आता मात्र रुक्मिणी म्हणते, इतक्या लवकर असं नाही आहे, आपण आत्तापासून तिच्यासाठी स्थळ बघायला लागूया. तिच्यासाठी स्थळ बघायला आत्तापासून लागल्यावरती ना मग आपल्याला स्थळ मिळेपर्यंत वेळ आहेच की, तो वेळ आपल्याला मिळेल तेपर्यंत आपण थांबूया. असं म्हणत रुक्मिणी आता आपला मुद्दा पुढे रेटत ती सांगते की हे लग्न आपण ठरवायला सुरुवात करूया. फायनली आता रत्नाकर आणि राजश्रीसुद्धा या सगळ्याला होकार देतात, पण याच्यामध्ये गडबड अशी होते की हे सगळं अन्वी ऐकते. अन्वी ते ऐकते आणि ती विचार करते, आत्ता तर मी सगळं आजीला सांगायला चालले होते की आयुषचं माझं प्रेम आहे, हिने माझ्या लग्नाचं ठरवलं, आता मी कसं काय सांगणार आहे, असा विचार करत ती आता आल्या पावली मागे फिरते आणि रडतच आपल्या रूममध्ये येते. सिंधू तिला विचारायला येत असते, काय झालं, रुक्मिणी काकूंना काही सांगितलंस की नाही? पण त्याच वेळेला अन्वी आता काहीच बोलत नाही आणि सिम्मा, मी ज्या वेळेला रूममध्ये गेले ना त्यावेळेला आजी माझ्या लग्नाचं ठरवते आहे, मग कसं काय मी तिला सांगणार होते, माझी हिंमतच झाली नाही. तिला जर मी आरुषबद्दल सांगितलं तर ती खूप मोठा गैरसमज करेल आणि माझ्या आई-वडिलांना सांगेल. तुला माहिती आहे ना, म्हणजे आईची ट्रीटमेंट चालू आहे, तिला मला कोणत्याही प्रकारचं आता काहीही सांगायचं नाही आहे, तिला कोणत्याही प्रकारचा त्रास पण द्यायचा नाही आहे, सिम्मा बोल ना, असं म्हणत अन्वी रडायला लागते. त्यावेळेला आता मात्र सिंधू तिला जवळ घेते आणि थांब, सगळ्या गोष्टी ठीक होतील, तू उगाचच टेन्शन घेऊ नको, आपण सगळं ॲडजस्ट करूया असं म्हणायला लागते आणि तिला मिठी मारून आपल्याजवळ कम्फर्टेबल करत असताना तिकडे रुक्मिणी येते. काय झालं, आईची आठवण येते का, असं रुक्मिणीने विचारल्यावरती सिंधू म्हणते, हो.
अन्वीला आईची आठवण येत आहे. त्यावरती रुक्मिणी म्हणते, काळजी करू नकोस, आपण ना लवकरच त्या दोघांना भारतात बोलवायचं आहे. रुक्मिणीच्या डोक्यात एकच विचार असतो की हिच्या लग्नाच्या वेळेला त्या दोघांना अचानकपणे बोलवायला लागणारच आहे ना, पण या दोघींचं काय चाललंय याच्याबद्दल मात्र आता रुक्मिणीला काहीच माहीत नसतं. रुक्मिणी म्हणते, काळजी करू नकोस, तुझे आई वडील लवकरात लवकर इकडे येतील, आपण त्यांना बोलवून घेऊ. असं म्हणत रुक्मिणी आता आई वडिलांना बोलवण्याचं सांगते आणि डोक्यात विचार करते, लग्नाच्या दृष्टीने का होईना आपण या दोघांना बोलवून घेऊ, असं रुक्मिणी विचार करते. तोपर्यंत राघव सिंधूकडे पाहतो आणि तिच्या रूममध्ये येतो. तिच्या रूममध्ये येऊन तिच्या अगदी जवळ येतो. सिंधू म्हणते, हे बरोबर नाही आहे. त्यावेळेला राघव म्हणतो, हे बघ, मी सगळ्यांच्या समोर सांगितलेलं आहे की माझं मधूवरती प्रेम नाही आहे आणि माझं तुझ्यावरती प्रेम आहे आणि त्यामुळे मी मधूला डिवोर्स देत आहे. मधूला डिवोर्स देऊन मी ना तुझ्यासोबत लग्न करणार आहे हे मी सगळ्यांना सांगितलेलं आहे. त्यामुळे आता मला कुणालाही काही एक्सप्लेनेशन द्यायची गरज वाटत नाही आहे. सिंधू, तू फक्त माझी आहेस, असं म्हणत राघव आता सिंधूला आपल्या मिठीत घेतो. सिंधूसुद्धा राघवच्या मिठीमध्ये विरघळते. हे सगळं सगळं मधू पाहत असते आणि राघव आणि सिंधू एकमेकांच्या जवळ आहेत हे तिला सहनच होत नसतं. रागारागात तिकडून ती निघून जाते. ती रागारागात निघून गेल्यावरती मग मात्र त्याच वेळेला तिला रिपोर्ट मिळतात. आता ते रिपोर्ट सिंधू सावंत या नावाने असतात, कारण अन्वीच्या नावाने रिपोर्ट करणं हे चुकीचं वाटतं म्हणून सिंधू आपल्या नावाने अन्वीचे रिपोर्ट आणण्यासाठी येते. त्यामुळे सिंधू प्रेग्नंट आहे असे रिपोर्ट मधूला भेटतात आणि ती चिडते. म्हणजे म्हणजे माझ्यापासून लपून छपून हे दोघंजण हे धंदे करत होते तर, असा विचार करत मात्र आता इकडे चिडलेली राणी ताबडतोब आता ते रिपोर्ट हातात घेते आणि मी सिंधू राघवला कधीच एकत्र येऊ देणार नाही, ह्यांनी असं कसं वागले माझ्यासोबत, असा विचार करत ती चिडलेली असते. आणि त्याच वेळेला आता ती विचार करते, काहीही झालं तरी या दोघांना एकत्र येऊ मी देणार नाही. आणि ती स्वतःची आता मात्र आग लावते. स्वतःच्याच रूममध्ये स्वतःच्या हाताने आग लागून राघव वाचव, राघव वाचव असं मोठ्या मोठ्याने ओरडायला लागते. आता मात्र मधूचा आवाज ऐकून सिंधू आणि राघव हे दोघंजण तिकडे येतात आणि पाहतात तर काय, तर इकडे मुद्दामहून आपली सगळी रूम जाळून टाकलेल्या मधूकडे त्यांना सिंपती वाटते आणि मधूकडे ते सिंपतीने पाहायला लागतात. त्यानंतर आता मात्र मधू विचार करते, राघव किती काही झालं ना तरी तुला आणि सिंधूला मी एकत्र येऊ देणारच नाही. तोपर्यंत इकडे आता रुक्मिणी सांगत असते की आपल्याकडे होळीचा सण आहे आणि तो सण आपण आनंदात साजरा करायचं. त्याच वेळेला विभावरी तिकडे येते आणि आग आग, मधूच्या खोलीमध्ये आग लागले, मधूच्या खोलीमध्ये आग लागले असं बोलायला लागते. त्याच वेळेला सगळे धावत पळत आगीच्या दिशेने तिकडे जातात आणि पाहतात तर काय, खरंच मधूच्या खोलीला आग लागली असते आणि राघव आणि सिंधू रूममध्ये असतात. त्यावेळेला सिंधू म्हणते, मधुताई तुम्हाला काही झालं नाही ना? तितक्यात तिथे रुक्मिणी येते. मधू म्हणते, नाही मी ठीक आहे, पण माझ्या खोलीला आग कोणी लावली? राघव म्हणतो, हे बघ, ज्या वेळेला मी आणि सिंधू इकडे आलो ना तेव्हा ऑलरेडी आग लागलेली होती.
यावरती विभावरी म्हणते, तुम्हाला काय म्हणायचं आहे? म्हणजे माझ्या मुलीने मुद्दामहून आग लावली असं तुमचं म्हणणं आहे का? यावरती मधू म्हणते, पण माझ्या खोलीला आग लागलीच कशी? यावरती राघव म्हणतो, तू काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल मधू, असं म्हणत तो मधूला शांत करतो. आता मधू तेवढाच चान्स घेते, राघव माझ्यासोबत कोणीतरी काहीतरी चुकीचं करतंय का, असं म्हणत ती आता मुद्दाम राघवला मिठी मारण्याचा प्रयत्न करते. सिंधू हे सगळं पाहत असते आणि मधूची नाटकं तिच्या लक्षात येत असतात. विभावरी म्हणते, हो म्हणजे माझ्या राणीवरती एवढा सगळा अत्याचार होतोय, पण तरी पण यांना म्हणजे या रुक्मिणी वहिनींना फक्त पडलंय ते फक्त आपले सण साजरे करायचं, त्यांना माझ्या मुलीबद्दल काहीच पडलेलं नाहीये, असं म्हणत उगाच कांगावा करायला ती लागते सुद्धा. तोपर्यंत सिंधू आता सगळ्यांना शांत करते आणि काय नक्की प्रकार घडलाय हे जाणून घेण्याचा प्रयत्न करते. इकडे मधू मात्र राघवला मिठी मारते आणि मनातल्या मनात विचार करते, राघव तुला मी कधीही सिंधूचं होऊ देणार नाही, आणि मनातल्या मनात तिचा कपटी विचार चालूच असतो. फायनली होळीचा दिवस येतो. होळीच्या दिवशी मात्र आता खूप मोठा तमाशा घडणार असतो. इकडे सगळेच जण आता होळीचा सण साजरा करत असताना विभावरी सांगते, तुझी लायकी नाहीये, तुझी लायकी नाहीये या रत्नपारख्यांच्या घरामध्ये होळीचा सण साजरे करण्याची. राघव म्हणतो, काकू काय बोलताय तुम्ही, सिंधूला काही बोलण्याची तुम्ही हिंमत करू नका, असं म्हणत राघव आता तिकडे तिला चांगलाच दम देतो. विभावरी म्हणते, काय बोलू नका म्हणजे काय, हे सगळं तुझ्या बायकोने केलेलं आहे, तुझी एक्स वाईफने हे सगळं केलेलं आहे. यावरती सगळ्यांनाच कळत नाही नक्की काय केलंय सिंधूने. कुणाला काही कळण्याच्या आत विभावरी ते रिपोर्ट रुक्मिणीच्या हातात देते. ते रिपोर्ट असतात अन्वीचे प्रेग्नन्सी रिपोर्ट, ज्याच्यावरती सिंधूचं नाव असतं. सिंधूचे नाव असलेल्या प्रेग्नन्सी रिपोर्टवरती आता मात्र नाव असल्यामुळे सिंधू प्रेग्नंट आहे हे सगळ्यांच्या समोर येतं. फायनली सगळेजण ते रिपोर्ट पाहत बसतात. इकडे रुक्मिणी, राजश्री आणि सगळ्यांच्या हातात ते रिपोर्ट आल्यावरती सगळ्यांना धक्काच बसतो. राघवला कळत नाही की हे काय चाललंय. आता मात्र मधूने डाव साधलेला असतो. सिंधू प्रेग्नंट आहे हे सगळ्यांच्या समोर आणून सिंधू किती कॅरेक्टरलेस आहे हे सगळ्यांना दाखवण्याचा हा सगळा तिचा नाव सगळा डाव असतो. रत्नाकर सगळेजण रिपोर्ट पाहतात, तोपर्यंत सिंधूला कळत नसतं की काय आहे ते. पण ज्यावेळेला राजश्रीच्या हातामध्ये रिपोर्ट येतात, सत्य सगळ्यांच्या समोर येणार असतं. आता सिंधू सगळ्यांना सांगणार का की ती स्वतः नाही तर अन्वी प्रेग्नंट आहे आणि या प्रेग्नन्सीमुळे काय नक्की प्रॉब्लेम येणार हे येणाऱ्या भागातच कळणार.